नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, रायगड जिल्हा परिषद पदभरती 2023 बद्दल एक सूचना प्रसिद्ध झालेली होती, ज्यामध्ये केवळ वेळापत्रकाबद्दल माहिती होती. आरोग्य सेवक पुरुष 40%, त्यामध्ये असं म्हटलं होतं की उपरोक्त वेळापत्रकामध्ये दिलेल्या पदाची ऑनलाईन जी सद्यस्थिती परीक्षा जाहीर करण्यात आलेली आहे, त्या पदांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांचे हॉल तिकीट डाउनलोड करता येतील. त्या व्यतिरिक्त इतर पदांची ऑनलाईन परीक्षा अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही. ज्यावेळी सदर पदांची ऑनलाईन परीक्षा जाहीर करण्यात येईल त्याचवेळी त्या पदांचे हॉल तिकीट डाउनलोड करता येतील, अशा पद्धतीचं एक परीक्षा वेळापत्रक त्यांनी प्रसिद्ध केलं होतं, ज्यामध्ये जी लाल रेषेमध्ये सूचना देण्यात आलेली आहे आत्ता ती सूचना त्यांनी दिलेली नव्हती. त्यानंतर त्यांनी हे सदर जे वेळापत्रक आहे त्यामध्ये अपडेट करून पुन्हा एकदा नव्यानं प्रसिद्ध केलेलं आहे. हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करता येतील. तुमच्या परीक्षा 10, 11 आणि 12 जूनला होणार आहेत अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं होतं, ते देखील बरोबर होतं. पण जिल्हा परिषद रायगड यांनी नव्यानं पुन्हा एकदा त्यामध्ये अपडेट हे जे लाल रेषेमध्ये आता आपल्याला दिसतंय ते त्यावेळेस नव्हतं मित्रांनो. फक्त केवळ हे जे वेळापत्रक आहे तेच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत होतं आणि खाली जी सूचना आहे तेवढी पाहायला मिळत होती. तर आता वरची जी लाल हेडिंगमध्ये आपल्याला सूचना दिलेली आहे त्यामध्ये काय म्हटले ते पहा. बिगर पेसा क्षेत्रातील 21 जिल्हा परिषदेच्या आरोग्य सेवक पुरुष 40%, आरोग्य सेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य सेवा महिला व कंत्राटी ग्रामसेवक या पदाच्या परीक्षेचे वेळापत्रक यापूर्वी जाहीर करण्यात आले आहेत. रायगड व तथापि रायगड या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे सदर रायगड जिल्हा परिषदेकरिता ज्या उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत त्या उमेदवारांची परीक्षा आचारसंहिता संपुष्टात आल्यावर किंवा निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येईल, अशा पद्धतीची सूचना त्यांनी लाल याच्यामध्ये हेडिंगमध्ये आपल्याला दिलेली आहे. आणि यामध्ये थोडासा बदल केलेला आहे. खाली जी सूचना देण्यात आलेली आहे ना त्याच्यामध्ये उपरोक्त वेळापत्रकामध्ये दिलेल्या पदांची ऑनलाईन परीक्षा सद्यस्थितीत जाहीर करण्यात आलेली असून सदर पदांसाठी रायगड जिल्हा परिषदेकरिता अर्ज केलेले उमेदवार वगळून, लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी थोडंसं आपल्याला कन्फ्यूज करण्यासारखं आहे की रायगड जिल्हा परिषदेकरिता ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत असे उमेदवार वगळून इतर जिल्हा परिषदेकरिता अर्ज केलेल्या उमेदवारांचे हॉल तिकीट डाउनलोड करता येतील. त्या व्यतिरिक्त इतर पदांची ऑनलाईन परीक्षा अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही. ज्यावेळी सदर पदाची ऑनलाईन परीक्षा जाहीर करण्यात येईल त्याचवेळी त्या पदांचे हॉल तिकीट डाउनलोड करता येतील याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. हॉल तिकीट डाउनलोड करण्याबाबत येणाऱ्या अडचणी संदर्भात संपर्क IBPS कंपनीचा देण्यात आलेला आहे आणि रायगड जिल्हा परिषदेचा देखील देण्यात आलेला आहे. या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता किंवा अडचण सांगू शकता. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा कालच्या डेटमध्ये थोडासा गोंधळ उडालेला असेल, ज्यामध्ये काही यूट्यूब चॅनलनी सुरुवातीला दाखवलेलं असेल की 10 जून, 11 जून, 12 जूनला तुमची परीक्षा होणार आहे, तुमचे हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे. पण जिल्हा परिषद रायगडने थोडंसं रात्री उशिरा याच्यामध्ये बदल करून यामध्ये अशा पद्धतीची सूचना ॲड करून पुन्हा एकदा हे नव्यानं वेळापत्रक प्रसिद्ध केलं. यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचा थोडासा गोंधळ उडालेला आहे. तर आता गोंधळ आपला क्लिअर झालेला आहे, कोणत्याही पद्धतीनं तुमची ही परीक्षा या ठिकाणी होणार नाही. याच्या आधी मित्रांनो जिल्हा परिषद रायगडच्या ऑफिशियल वेबसाईटवर नॉन पेसा बाबतीत जे संभाव्य वेळापत्रक जे आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध झालं होतं. त्यानंतर विधान परिषदेची आदर्श आचारसंहिता निवडणूक आहे आणि त्यामुळे तुमची परीक्षा पुढे ढकलण्यात येत आहे. त्यानंतर निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर किंवा आदर्श आचारसंहिता संपल्यानंतर तुमची परीक्षा घेण्यात येईल अशा पद्धतीचं एक प्रसिद्धीपत्रक किंवा सूचना देखील त्या ठिकाणी प्रसिद्ध झाली होती. आणि त्यानंतर त्यांनी थोडाफार बदल केलेला आहे या वेळापत्रकामध्ये. हे जे वेळापत्रक आहे ते दोनदा प्रसिद्ध झालेलं आहे मित्रांनो. संध्याकाळी काल 5-6 वाजता एक वेळापत्रक प्रसिद्ध झालं आणि रात्री उशिरा हे अशा पद्धतीचं आता आपण जे पाहतोय ते वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर बघा मित्रांनो, आता खाली जे पॅराग्राफ देण्यात आलेला आहे त्याचा जो अर्थ आहे तो कशा पद्धतीचा आहे तो मी तुम्हाला समजून सांगतो की रायगड जिल्हा परिषदेकरिता अर्ज केलेले उमेदवार वगळून, म्हणजे जर तुम्ही रायगडमध्ये तुम्हाला जर जॉब करायचा असेल, रायगड जिल्हा परिषदेमध्ये जर तुम्हाला नोकरी करायची असेल, ते उमेदवार वगळून इतर जिल्हा परिषदेकरिता अर्ज केलेल्या उमेदवारांचे हॉल तिकीट डाउनलोड करता येतील. म्हणजे जर आता तुम्ही पुणे जिल्हा परिषदेकरिता अर्ज केलेला आहे आणि तुम्हीच जर एक्झाम सेंटर हे रायगड असेल त्या विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड करता येणार आहे. परंतु रायगड जिल्हा परिषदेमध्ये जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर त्या जिल्हा परिषदेच्या तुमच्या सध्या परीक्षा होणार नाही. आणि मित्रांनो, हे रायगड जिल्हा परिषदेने दोन वेळापत्रक अपडेट केल्यामुळे तुमचा सर्वांचा गोंधळ या ठिकाणी उडालेला आहे. आता सगळ्यांचा गोंधळ कदाचित क्लिअर झालेला असेल, तुमच्या परीक्षा आता होणार नाही. ज्यांनी रायगड जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेला आहे त्या विद्यार्थ्यांची परीक्षा होणार नाही. ज्यांनी इतर जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेला आहे पण एक्झाम सेंटर रायगड पकडलेला असेल तर त्यांचे हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड होतील. हा मुद्दा क्लिअर झालेला आहे. मग आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला असेल की आमच्या परीक्षा होणार नाहीत की काय, तर मित्रांनो त्यांच्यासाठी एवढंच सांगू इच्छितो की तुमच्या देखील परीक्षा 100% होणार आहे. पण ही तुमची जी आदर्श आचारसंहिता पदवीधर जी निवडणूक लागलेली आहे ती झाल्यानंतर तुमच्या परीक्षा घेतल्या जातील. ही जी आदर्श आचारसंहिता आहे, निवडणूक आहे, ती जुलै महिन्यापर्यंत चालणार आहे आणि जुलै महिन्यानंतर तुमच्या ह्या परीक्षा घेतल्या जातील आदर्श आचारसंहिता संपल्यानंतर. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं अतिशय गरजेचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.